हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवते होम कुकिंग ब्लॉग. मी करते इथे क्विक नाश्ता. तर त्यासाठी मी इथे घेतलं एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ, मीठ, हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान बॅटर तयार करून घेणार आहे. छान असं बॅटर तयार करून झालेलं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळही नाही. आता इथे मी करते चटणी. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे आलं, मिरची, कोथिंबीर, जिरी पावडर, चाट मसाला, मीठ, लिंबू आणि ह्यामध्ये ॲड करणारे पाणी. हे सगळं छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता घावणं म्हटलं की त्यासोबत चहा लागतोच, तर त्यासाठी मी इथे पाण्यामध्ये आलं, चहा पावडर, साखर हे सगळं ॲड करून ते उकळायला ठेवलेलं आहे. इथे मी तव्याला तेल लावून छान असं घावणं करून घेणार आहे. आता घावणं हे तव्यावरती बॅटर टाकल्यानंतर चमच्याने स्प्रेड करायचं नसतं, ते असं थोडं थोडं टाकून घ्यायचं. छान असं झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेतलं आहे. झाकण काढल्याच्या नंतर दोन ते तीन मिनटं त्याला तसंच शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्याला पलटी करून दोन्ही साईडने छान शिजून झाल्यानंतर घावणं इथे रेडी झालेलं आहे. चहाला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये दूध ॲड केलं आहे. आता चहा पण रेडी झालेला आहे आणि घावणं, चटणी आणि चहा हे खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही ट्राय करून बघा, खूप छान लागतं हे. घावणं अगदी सॉफ्ट झालेलं आहे. याबरोबर तुम्ही बटाट्याची भाजी खाऊ शकता किंवा नुसतं चहा आणि घावणं पण खाऊ शकता. सगळं एकदम अप्रतिम लागतं. खूपच टेस्टी, खूपच सिंपल आणि पटकन होणारा नाश्ता आहे हा. मी इथे करते आता जेवणाची तयारी. त्यासाठी मी इथे भातामध्ये मीठ टाकून छान मिक्स करून घेऊन ते मी आता शिजायला ठेवलेलं आहे. इथे मी आज एकच मसाला करून दोन भाज्या तयार करणार आहे, तर त्या मसाल्याची तयारी इथे मी आता करणार आहे. कढईमध्ये मी घेतलेले आहेत काळे तीळ, ज्याला खुरासणं पण म्हटलं जातं. हे छान न तेल घालता भाजून घेतलेलं आहे. हे छान भाजून झालं की काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले ते बारीक वाटून घेतलं आहे. इथे मी आता तेल टाकून त्यामध्ये खोबरं ॲड केलेलं आहे. तेही छान लालसर रंगावरती परतून घे घ्यायचं आहे मस्त एकदम. असं लालसर रंगावरती परतून झाल्यावर तेही काढून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी घेतलं आहे आलं, लसूण, कांदा. हे हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे आता मी थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, जिरी, लाल तिखट आणि मीठ आणि पाणी टाकून छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे कांदा, आलं लसूण हे छान थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी कोथिंबीर आणि पाणी ॲड करून या सगळ्या मिश्रणाचा छान मसाला तयार करून घेणार आहे. आता इथे मी ताटामध्ये तीन चमचे मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथे लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, जिरी पावडर, गरम मसाला हे सगळं ॲड करून मिक्स करून घेतलेलं आहे. हा मसाला छान वांग्यामध्ये भरून घेणार आहे. गावाकडे वांग्याची भाजी अशीच केली जाते. हे तुम्ही सुकी भाजी पण करू शकता किंवा पातळ भाजी पण करू शकता वांग्याची अशी. इथे मी तेलामध्ये आता वांगी ॲड केलेली आहेत आणि आता झाकण ठेवून दोन मिनिटांनी असं छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी आता मसाला ॲड केला आहे. हाही छान मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे आणि हे आता शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. इथे मी छान आता पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे आता हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. मी बनवते शेंगोळ्या, तर त्यामध्ये मी आता मगाशी जो मसाला वाटला होता तो ॲड केला आहे. लसूण, लाल मिरची, जिरी, लाल तिखट आणि मीठ हे छान पाणी ॲड करून गोळा तयार करून घेतला आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल वापरून ते छान पीठ मळून घेतलं आहे. परत मी इथे शेंगोळी तयार करते आहे. अशा शेंगोळ्या तयार करून घेतल्यात. वांगं इथे शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं मस्त वांगं तयार झालेलं आहे. आणि इथे मी आता तयार करणार आहे शेंगोळी. त्यासाठी मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी मगाशी जे मसाला वाटून घेतला होता तो ॲड केलेला आहे. हा छान परतून घ्यायचा. मी थोडंसं पाणी ॲड करून करून असं मसाला परतून घेतलेला आहे. याला तुम्ही मसाला शेंगोळीसुद्धा बोलू शकता. असं मस्त अजून थोडंसं पाणी ॲड करून मसाला छान परतून घेतला आहे मी. यामध्ये मी मसाले ॲड करून घेतलेले आहेत. लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, धना पावडर हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. मसाला एकदा रेडी झाला की यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे. साधारण मी इथे अडीच ग्लास तरी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये तयार केलेली जी शेंगोळी आहे आपण ती टाकायची.
तयार केलेली जी शेंगोळी आहे ती मी इथे टाकून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर याला उकळी आल्याच्या नंतर मी इथे आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत. मी इथे बाजरीची भाकर केलेली आहे. आता ती छान भाजून घेणार आहे. शेंगोळी इथे रेडी झालेली आहे. मस्त असा आपला गावचा गावरान बेत आज रेडी झालेला आहे. भाकरी, मसाला शेंगोळी, वांग, भात आणि कांदा असं छान जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हीही हा गावरान बेत एकदा ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.